राजकीय, सामाजिक, क्रीडा, सांस्कृतिक, शैक्षणिक, गुन्हेगारी, जे दिसतंय तेच दाखवतो. TV9 plus. धाराशिव, बहिणीची छेड काढल्याचा जाब विचारल्याने तरुणाची हत्या. तरुणाची प्रेत थेट पोलीस अधीक्षक कार्यालयात. धाराशिव शहरात लहान मुलाच्या भांडणातून सुरू झालेला वाद एका 17 वर्षीय तरुणाच्या हत्येपर्यंत पोहोचल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. मयत तरुणाच्या बहिणीची छेड काढल्याचा जाब विचारल्याने ही बेदम मारहाण करण्यात आली होती. या मारहाणीत गंभीर जखमी झालेल्या मारुती शिवाजी इटलकर, वय वर्ष 17, याचा उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. या प्रकरणी धाराशिव शहर पोलिसांनी लहू सुभाष चौधरी आणि प्रवीण सुभाष चौधरी या दोघांना अटक केली असून त्यांच्यावर चक्री जुगार आणि गुंडगिरीत सक्रिय असल्याचाही आरोप आहे. फिर्यादी समर्थ दत्ता जाधव, वय वर्ष 20, राहणार पापनाश नगर, धाराशिव आणि त्याचा मित्र मारुती शिवाजी इटलकर यांना 8 मे 2025 रोजी रात्री 9:30 वाजण्याच्या सुमारास प्रियदर्शनी दूध डेअरीच्या पाठीमागे बालाजीनगर येथे जीवे मारण्याच्या उद्देशाने गंभीर मारहाण करण्यात आली होती. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मयत मारुतीच्या शाळकरी बहिणीची आरोपी छेड काढत होते. याचा जाब विचारण्यासाठी गेलेल्या मारुती आणि समर्थ यांना आरोपी लहू चौधरी, अंकुश चौधरी, किशोर सुभाष चौधरी आणि अन्य एकाने शिवीगाळ करत लाथाबुक्क्यांनी, लोखंडी रॉड, लोखंडी कोयता आणि लाकडी वेळूच्या बांबूने बेदम मारहाण केली होती. यात मारुती गंभीर जखमी झाला होता, तर त्याला जीवे मारण्याची धमकी देण्यात आली होती. गंभीर जखमी मारुती इटलकर याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू होते, मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. मारुतीच्या मृत्यूने शहरात तणावाचे वातावरण निर्माण झाले. संतप्त जमावाने आणि कुटुंबातील सदस्यांनी मारुतीचा मृतदेह थेट पोलीस अधीक्षक कार्यालयात नेल्याने काही काळ तणाव अधिकच वाढला होता. घटनेचे गांभीर्य ओळखून पोलिसांनी तातडीने सूत्रे हलवली. या प्रकरणी लहू सुभाष चौधरी आणि प्रवीण सुभाष चौधरी या दोघांचे मुसक्या आवळण्यात आले आहेत. ही कारवाई पोलीस उपनिरीक्षक ओव्हाळ, पोलीस कॉन्स्टेबल रशीद खान पठाण, प्रवीण जमादार आणि सुधीर मोगडे यांच्या पथकाने केली.